ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत रेकॉर्डवरील 3 गुन्हेगारांना 2 वर्ष कालावधीसाठी तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार आकाश अभिमान गवळी वय 33 वर्ष, श्याम अभिमान गवळी वय 34 वर्ष व नवनाथ अभिमान गवळी वय 28 वर्ष, सर्व राहणार नंदादीप अपार्टमेंट, नंदादीप नगर, चक्कीनाका, कल्याण पूर्व यांच्यावर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, गंभीर दुखापत करणे, बेकायदेशीररित्या शस्त्रजवळ बाळगणे असे शरीराविरुद्ध व मालमत्तेचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल पोलीस ठाण्यात करण्यात आले होते. या इसमांनी कल्याण पूर्व चक्कीनाका परिसरात लोकांवर दहशत निर्माण केली असल्यानं ते तिथे कोणालाच घाबरत नसून त्यांच्या गुन्हेगारी कारवाया करत असतात व ते लोकांवर दादागिरी करत असतात. त्यामुळे या तीनही रेकॉर्डवरील गुन्हेगारांना महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 चे कलम 55 प्रमाणे तडीपार करण्याबाबतचा प्रस्ताव कोळसेवाडी पोलीस ठाण्याकडून पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 कल्याण यांना सादर करण्यात आला होता. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी हा प्रस्ताव मंजूर करून या तीनही गुन्हेगारांना पुढील 2 वर्ष कालावधीकरिता ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर व रायगड या जिल्ह्यातून तडीपार केलं असून कोळसेवाडी पोलिसांकडून या गुन्हेगारांना तडीपारीची नोटीस बजावून त्यांना सातारा येथे सोडण्यात आलाय. अशा प्रकारचे धोकादायक व सक्रिय गुन्हेगार यांची कोळसेवाडी पोलीस ठाणे यांनी यादी तयार केली असून नजीकच्या काळात आणखी अशा प्रकारे सक्रिय असणाऱ्या गुन्हेगारांवर जास्तीत जास्त कडक प्रतिबंधक कारवाई करून MPDA कायदा अंतर्गत तसेच महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपार करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे.
कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर असलेले गुंड आकाश अभिमान गवळी, श्याम अभिमान गवळी, नवनाथ अभिमान गवळी यांच्या विरुद्ध कोळसेवाडी पोलीस स्टेशनला गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. त्यांची कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रहिवाशांना व सामान्य लोकांना भीतीचे वातावरण असल्याने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 यांनी दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये 2 वर्षासाठी ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगरे व रायगड या जिल्ह्यातून हद्दपार केलेले आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.